नमस्कार मैत्रिणींनो, झाली का तुमची साफसफाई? तर मला धुळीनं सर्दी झाली थोडीशी, तर मी आज trolly साफ करणार आहे. त्यासाठी हा छोटासा झाडू वापरते. हा खूप कामी येतो, कारण आतमध्ये मोठा झालो झाडू आपण घालू शकत नाही, त्यामुळे मी असा हा छोटासा वापरते. बघा कसं मस्त असं ह्याने साफ होत आहे. तर सगळी भांडी आधी काढून घेतली, त्यानंतर ट्रॉल्या घासून अशा स्वच्छ नितळायला ठेवल्या. इकडे भांडीही माझी घासून झाली आहेत. तर मी इथे एक liquid वापरते, झुरळ ह्यानी होत नाही तर झुरळ पाली वगैरे. तर ह्यामध्ये मी फक्त पाणी घेते आणि थोडंसं विनेगर टाकते आणि विनेगरने सगळ्या वस्तू अशा चकचकीत होतात आणि त्याचा वास इतका स्ट्रॉंग असतो, झुरळं आणि मुंग्यासुद्धा होत नाही. तर खूप इफेक्टिव्ह असं हे सोल्युशन आहे. त्यानंतर मी सगळं असं बाहेरूनही पुसून घेतलं, आतूनही छान असं स्वच्छ केलं. त्यानंतर सगळी भांडी सुकल्यानंतर अशी ऑर्गनाईज केली. ही माझी मोठी ताटं आहेत, त्यामुळे खाली बसत नाही, तर असं मी सगळं व्यवस्थित ठेवते.